नमस्कार नमस्कार श्रोते हो, बालदोस्तांनो, कसे आहात सगळे? अर्थात आज मस्तच असणार, छान असणार, आनंदात असणार, कारण आपल्या सगळ्यांच्याच लाडक्या मंगलमूर्ती गणपती बाप्पांचं आगमन घरोघरी झालंय. आणि दोस्तांनो, आपला हाच आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत जिल्हा परिषद शाळा पानवळ होरंबेवाडीच्या विद्यार्थ्यांचा गणपती विशेष कार्यक्रम.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही जिल्हा परिषद शाळा पानवल होरंबेवाडीचे विद्यार्थी बालजगतमध्ये गणपती स्पेशल कार्यक्रमात बाप्पाची प्रार्थना, गाणी, गोष्टी, माहिती सादर करणार आहोत. आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपला गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, म्हणूनच प्रत्येक कार्याची सुरुवात आपण त्याच्याच आराधनेने करतो. आजही आपण बाप्पाचा श्लोक आणि प्रार्थना म्हणून कार्यक्रमाची सुरुवात करूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जय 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 प्रथमेशा गणेशा, जय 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 प्रथमेशा गणेशा. मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करीतो वंदन. जय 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 प्रथमेशा गणेशा, जय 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 प्रथमेशा गणेशा. उरी निराशा खंत नसू दे, सदा हर्ष आनंद असू दे. उरी निराशा खंत नसू दे, सदा हर्ष आनंद असू दे. पावनतेचा गंध वसू दे, रुजू दे फुलू दे, रुजू दे फुलू दे, फुलू दे नव अभिलाषा गणेशा. जय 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 प्रथमेशा गणेशा. आकांक्षांना पंख फुटू दे, प्रतिभेचे नवरंग चढू दे, आकांक्षांना पंख फुटू दे, प्रतिभेचे नवरंग चढू दे, उल्हासाने जीवन भरू दे, बहरन वादे या उन्मेषा, बहरन वादे या उन्मेषा. जय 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 प्रथमेशा गणेशा, जय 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 प्रथमेशा गणेशा गणेशा.
मित्रांनो, आपला हा बाप्पा कसा वेगळा आहे ना? सुपा एवढे कान, मोठं पोट, हत्तीसारखं तोंड आणि वाकडी सोंड. या रूपावरून त्याला वेगवेगळी नावंसुद्धा आहेत बरं का. वक्रतुंड, गजानन, लंबोदर, शूर्पकर्ण. पण या सगळ्यामागे काही वैज्ञानिक, तात्विक कारणं आहेत. आमची मनवा मुळे तुम्हाला याबद्दल सांगणार आहे.
नमस्कार, मी मनवा मुळे. हत्ती हा प्राणी शक्ती, बुद्धी आणि स्मरणशक्तीचे प्रतीक आहे. गणपतीला हत्तीचे डोके देऊन बुद्धी आणि ज्ञानाची महती दर्शविली जाते. मोठे पोट म्हणजे समृद्धी आणि समाधानाचे लक्षण आहे. बाप्पाच्या चार हातांमध्ये पाश, अंकुश, मोदक आणि वरमुद्रा आहेत. पाश म्हणजे दोरी, जी वाईट गोष्टींपासून दूर ठेवते. अंकुश म्हणजे लगाम, जो मनाला योग्य मार्गावर ठेवतो. मोदक म्हणजे आनंदाचे प्रतीक. वरमुद्रा म्हणजे आपला हा गणपती बाप्पा सदैव आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी तयार असतो. मोठी सोंड म्हणजे परिस्थितीचा अंदाज घेण्याची आणि त्यानुसार निर्णय घेण्याची क्षमता दर्शवते. मोठे कान अधिक ऐकण्याची आणि इतरांचे म्हणणे समजून घेण्याची क्षमता दर्शवतात. थोडक्यात काय, तर बाप्पाचं रूप केवळ एक काल्पनिक प्रतिमा नाही, तर ते विविध गुणांचे आणि कार्याचे प्रतीक आहे.
या बाप्पाच्या रूपाचं वर्णन करणारी आमच्या कोकजेबाईंनी लिहिलेली कविता आता ऐकूया मृण्मयी शिंदे आणि रिया होरंबेकडून.
नमस्कार, मी मृण्मयी शिंदे.
मी रिया होरंबे. कवितेचे नाव आहे माझा बाप्पा.
कवितेचे नाव आहे माझा बाप्पा. गणपती बाप्पा माझा
गणपती बाप्पा माझा दिसतो किती छान, गणपती बाप्पा माझा दिसतो किती छान.
गणपती
मोठे मोठे सुपा एवढे केवढे त्याचे कान, मोठे मोठे सुपा एवढे केवढे त्याचे कान. खूप सारं ऐकतात नीट देऊन ध्यान, खूप सारं ऐकतात नीट देऊन ध्यान. म्हणूनच आहे बाप्पा खूपच बुद्धिमान, म्हणूनच आहे बाप्पा खूपच बुद्धिमान. कायपेक्षा डोळे त्यांचे कितीतरी लहान, कायपेक्षा डोळे त्यांचे कितीतरी लहान. छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळविती ज्ञान, छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळविती ज्ञान. मोठे पोट दर्शविते सुख समाधान, मोठे पोट दर्शविते सुख समाधान. म्हणूनच मी त्यांना लंबोदर हे नाम, म्हणूनच मी त्यांना लंबोदर हे नाम. वक्र आणि लांब शुंडा त्यांची आहे शान, वक्र आणि लांब शुंडा त्यांची आहे शान. योग्य निर्णय घेई देई वास्तवाचे भान, योग्य निर्णय घेई देई वास्तवाचे भान. मोदक देतो आनंद हस्त वरदान, मोदक देतो आनंद हस्त वरदान. अशा लाडक्या बाप्पाचे गाऊ आपण गान, अशा लाडक्या बाप्पाचे गाऊ आपण गान.
आवडली ना कविता? गणपती बाप्पाच्या अनेक कथा आहेत. त्यातलीच एक आईबाबांचं महत्त्व सांगणारी कथा आता आपण ऐकूया प्रज्ञेश पवारकडून.
नमस्कार, मी प्रज्ञेश ऋषिकेश पवार. माझ्या गोष्टीचं नाव आहे गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा. एकदा भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. बाजूलाच कार्तिक स्वामी आणि आपले गणपती बाप्पा हे दोघं भाऊ भाऊ खेळत होते. खेळता खेळता त्या दोघांमध्ये छोट्याशा गोष्टीवरून भांडण सुरू झालं. ते दोघं भांडण घेऊन आईबाबांकडेच म्हणजे शंकर पार्वतीकडे आले. दोघांनी एकमेकांची तक्रार केली. दोघांचा भांडणाचा सूर ऐकून शंकर पार्वती एकमेकांकडे बघून हसले. या लहान मुलांची समजूत काढावी म्हणून त्यांनी त्या दोघांना सांगितले, तुमच्यापैकी नेमकी कुणी खोडली काढली आहे हे आम्हाला माहीत नाही, त्यामुळे आम्ही कुणालाच रागवू शकत नाही. पण आम्ही तुम्हाला एक नवीन खेळ सांगतो, बघू कुणाला जमतो ते. कार्तिक स्वामी आणि आपले गणराय दोघंही उत्सुकतेने ऐकू लागले. शंकर म्हणाले, हे बघा मुलांनो, पृथ्वी प्रदक्षिणेला खूप वेळ लागतो. तुमच्यापैकी जो पहिल्यांदा पृथ्वी प्रदक्षिणा करेल तो खरा. आहे तयारी? दोघांनाही मजा वाटली. देवांचीच मुलं ती. दोघंही पृथ्वी प्रदक्षिणेला तयार झाले. कार्तिक स्वामी त्यांच्या वाहनावर म्हणजेच मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेला निघाले सुद्धा. आपले गणपती बाप्पा मात्र आपल्या इटुकल्या पिटुकल्या उंदराकडे पाहतच राहिले. ते मनात म्हणाले, या उंदीरावर बसून मी कधी बरं पृथ्वी प्रदक्षिणा घालणार? त्यांनी एक नामी युक्ती शोधली. ते आईबाबांजवळ म्हणजे शंकर पार्वतीजवळ आले.
त्यांच्या समोर येऊन त्यांना खाली वाकून नमस्कार केला आणि मग डाव्या हाताने सुरुवात करून त्यांच्या भोवती एक पूर्ण प्रदक्षिणा घातली आणि पुन्हा एकदा साष्टांग नमस्कार घातला आणि तेथेच उभे राहिले. काही काळाने कार्तिक स्वामी पृथ्वी प्रदक्षिणा करून आले. त्यांना वाटले आपण जिंकलो. त्या आईबाबांना म्हणाले, पहा मी जिंकलो. इतक्यात गणपती बाप्पा पुढे आले. म्हणाले, थांबा थांबा, खरं तर मीच जिंकलो. कारण असं म्हटलं जातं की आईबाबांच्या चरणाशी संपूर्ण विश्व असतं. मी आईबाबांना म्हणजे संपूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घातली. यावर कार्तिक स्वामी निरुत्तर झाले आणि भगवान शंकर आणि माता पार्वतीने समाधानाने मान डोलावली. मित्रमैत्रिणींनो, आईबाबांच्या चरणाजवळ संपूर्ण विश्व असतं, म्हणून आपण नेहमी आईबाबांचा आदर करावा आणि कुठल्याही प्रसंगात आपली बुद्धी सजग हवी. हीच शिकवण आपल्याला या बाप्पाच्या गोष्टीतून मिळते.
गणपती बाप्पाच्या आगमनाने प्रत्येकजण आनंदी असतो. वेगवेगळ्या कृतीतून तो आपला आनंद व्यक्त करतो. कुणी सुबक सुंदर मूर्ती घडवतो, कुणी कलात्मक आरास करतो, कुणी नक्षीदार रांगोळी रेखाटतो, कुणी भक्तिभावाने नैवेद्य बनवतो, तर कुणी भजन आरत्यांमधून आपली श्रद्धा व्यक्त करतो. आमच्या पानवल गावातल्या स्त्रिया वेगवेगळ्या नृत्यातून, गीतातून आपला आनंद व्यक्त करतात. ऐकूया असंच एक गीत.
आदिवंदुया गौरीतनया, आदिवंदुया गौरीतनया, या विश्वाचा पालनहारी भक्तजनांना गणराय तारी. या विश्वाचा पालनहारी भक्तजनांना गणराय तारी. प्रथमतया पूजूया आदिवंदुया गौरीतनया, आदिवंदुया गौरीतनया. चौदा विद्येचा दाता एकदंत, कला गुणांचा झाला भगवंत. चौदा विद्येचा दाता एकदंत, कला गुणांचा झाला भगवंत. पदकमलासी येती साधू संत, असा हा देव माझा गुणवंत. भाळी शोभतो चंदनी टिळा, गळा शोभती दुर्वा माळा. भाळी शोभतो चंदनी टिळा, गळा शोभती दुर्वा माळा. देह चरणी वाहूया आदिवंदुया गौरीतनया, आदिवंदुया गौरीतनया. मनोभावने देवा करू आरती, तव आगमने नटे सारी धरती. मनोभावने देवा करू आरती, तव आगमने नटे सारी धरती. पुष्प फुलांचा वर्षाव तुझ्यावरती, भक्त सारे येऊन आज पूजिती. आदिमायचा तू गणराज, भक्त जनांची राखिसी लाज. आदिमायचा तू गणराज, भक्त जनांची राखिसी लाज. जशी कृपेची छाया. आदिवंदुया गौरीतनया, आदिवंदुया गौरीतनया, आदिवंदुया गौरीतनया, आदिवंदुया गौरीतनया.
असा हा आमचा गणपती बाप्पा फक्त भारतातच नाही तर अन्य अनेक ठिकाणी असतो. अर्थात परमेश्वर सर्वव्यापी आहेच. याबद्दल ऐकूया तीर्थाकडून.
नमस्कार, मी तीर्था चव्हाण. जगातील अनेक देशांमध्ये गणपतीची पूजा केली जाते. Indonesia, Thailand, Japan, Cambodia, Nepal या देशांमध्ये गणपतीला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. इंडोनेशियात गणपतीला गणा किंवा गण असे संबोधले जाते आणि तिथे बाप्पाला समृद्धीचे प्रतीक मानतात. थायलंडमध्येही गणेश चतुर्थी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जपानमध्ये गणपतीला केंगेईटेन म्हणून ओळखले जाते. ते गणपतीला कलेची देवता मानतात. कंबोडिया, नेपाळमध्येही बाप्पाची पूजा केली जाते. भारतात महाराष्ट्र, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, गोवा, ओरिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यांमध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. उत्तर भारतात काही लोक संकल्प म्हणून हातात चौदा गाठी धाग्याने बांधतात. या पवित्र धाग्याला अनंत म्हणतात, म्हणून या सणाला अनंत चतुर्दशी असे म्हणतात.
अशा या सर्वव्यापी बाप्पाच्या आगमनाने सर्वांनाच खूप आनंद होतो. मुलांना तर बाप्पा कायमच आपल्या घरी राहावा असं वाटतं.
म्हणजे खाऊची चंगळ आणि अभ्यासाला सुट्टी. ऐकूया या गीतातून बाप्पाला केलेली विनवणी.
नमस्कार,
नमस्कार, मी खुशी बोंबले.
मी सानवी होरंबे.
आमच्या कवितेचं नाव आहे बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला.
आमच्या त्याचे नाव आहे बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला.
बाप्पा तुम्ही या हो
बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. पुढल्या वर्षी यायचंय, अहो पुढल्या वर्षी यायचंय तर जायचंय कशाला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. पूजा करू रोज तुमची आरती गाऊ, पूजा करू रोज तुमची आरती गाऊ. लाडू आणि मोदकांचा देऊ गोड खाऊ, लाडू आणि मोदकांचा देऊ गोड खाऊ. उंदीर मामा खुश होतील, उंदीर मामा खुश होतील, इकडे तिकडे उड्या घेतील. सुटलो बुवा सुटलो बुवा म्हणतील नी लागतील हसायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. रोज रोज शाळेची कटकट ही फार, रोज रोज शाळेची कटकट ही फार. आठवड्यातून सुट्टीचा एक रविवार, आठवड्यातून सुट्टीचा एक रविवार. पुस्तकांचा भार नको, पुस्तकांचा भार नको, मास्तरांचा मार नको. तुम्हीच घरी, अहो तुम्हीच घरी राहिलात जर शिकवायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. घरी नाही गेलात तर आई चिडेल का हो, घरी नाही गेलात तर आई चिडेल का हो. तुमच्याशिवाय बाबा तुमचे जेवतील ना हो, तुमच्याशिवाय बाबा तुमचे जेवतील ना हो. आमच्यासाठी एवढे करा, सुट्टी तुमची वाढवा जरा. आमच्यासाठी एवढे करा, सुट्टी तुमची वाढवा जरा. पुढल्या वर्षी निघा तुम्ही तुमच्या गावाला, पुढल्या वर्षी निघा तुम्ही तुमच्या गावाला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. बाप्पा तुम्ही या हो खूप खूप राहायला. बाप्पा या हो खूप खूप राहाय.
अशा आपल्या लाडक्या बाप्पांनी स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा मोठी भूमिका निभावली बरं का. कशी? ऐकायचं आहे का तुम्हाला? ऐकूया पलक होरंबेकडून.
नमस्कार, मी पलक होरंबे. लोकमान्य टिळक आणि सार्वजनिक गणेशोत्सव. प्रवाहासोबत जे जातात ते प्रवाहपतित आणि प्रवाहाविरुद्ध जाण्याचं जे धाडस करतात ते धैर्यशील. त्यांचं हे जाणं जर समाजहिताचं, राष्ट्रहिताचं असेल तर तो माणूस धुरंधरच म्हणायला हवा. आपले लोकमान्य टिळक असेच होते. त्यांना समाजमनाची नेमकी नस सापडली होती. त्यांच्या मते हरवलेला आत्मविश्वास आणि कमी झालेली एकीची भावना हीच भारतीयांच्या दुर्बलतेची कारणे होती. जोपर्यंत लोकांचा धर्म, संस्कृती आणि इतिहासाबद्दलचा आदर वृद्धिंगत होत नाही तोपर्यंत राजकीय आणि सामाजिक स्वातंत्र्याच्या गप्पा मारणे व्यर्थ आहे. आणि विचार करता त्यांना जाणवले की गणेशोत्सव हा आपला धार्मिक उत्सव परंपरेने चालत आलेला. हाच तो धागा आहे समाजमनांना जोडणारा, जाज्वल्य देशाभिमान जागृत करून हातांची साखळी तयार करणारा, स्वातंत्र्यप्राप्तीसाठी हृदये सांधणारा. आणि म्हणूनच अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी प्रस्थापित गणेशोत्सवाचे नव्या स्वरूपात पुनरुज्जीवन केले. त्यांच्याही आधी भाऊसाहेब रंगारी, घोटवडेकर, खाजगीवाले यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले होते अशीही काही ठिकाणी नोंद आहे. लोकमान्य टिळकांनी त्याला व्यापक स्वरूप आणि दिशा देण्याचं काम केलं. गणेशोत्सव आणि शिवजयंती यांचं औचित्य साधून युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत केलं. गणेशोत्सवाचा वापर राष्ट्रवादी विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी केला. देशभक्तीपर गीतं आणि भाषणाच्या माध्यमातून टिळक राष्ट्रवादाचा प्रचार करत असत. एकोणीसशे चार पाचपर्यंत गणेशोत्सवाचा वापर राष्ट्रभक्तीच्या कार्यासाठी केला जात आहे याची इंग्रजांना कल्पनाही नव्हती. त्यामुळे भाषणांना परवानगी लागत नसे. अशा प्रकारे जणू स्वातंत्र्यप्राप्तीसाठी बाप्पाचा आशीर्वादच लाभला.
यानंतर पुन्हा एकदा ऐकूया आमच्या पानवलमधील महिलांचं टिपरी नृत्याचं गीत.
मोरया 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 मोरया. दरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. दरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. विश्वाचा दाता तो एक दंत, भक्त जनांचा हाय भगवंत.
विश्वाचा दाता तो एकदंत, भक्त जनांचा हाय भगवंत, भक्त जनांचा हाय भगवंत. प्रेमळ माया तो गुणवंत, तव नाम घेता वाटे ना खंत, तव नाम घेता वाटे ना खंत. तनया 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 तनया, धरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. धरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. पहिल्या मानाचा तू गणपती, साऱ्या देवांचा हाय अधिपती. पहिल्या मानाचा तू गणपती, साऱ्या देवांचा हाय अधिपती, साऱ्या देवांचा हाय अधिपती. या त्रिभुवनी गाजते कीर्ती, आम्ही भगिनी गातो या महती, आम्ही भगिनी गातो या महती. तारया तारया हे विघ्न हरया, तारया तारया हे विघ्न हरया. धरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. धरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. धरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया. धरी भक्त जनांवर छाया हो माझा लाडाचा श्री गणराया.
आता आरोही होरंबे माहिती देईल आमच्या पानवल गावातील गणेशोत्सवाची.
नमस्कार, मी आरोही होरंबे. पानवल होरंबेवाडीतला गणेशोत्सव. आमच्या पानवल गावात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. गेली पंचेचाळीस वर्ष गावातील मूर्तिकार श्री होरंबे काका यांच्या हस्तकौशल्यातून तयार होणाऱ्या मूर्ती बऱ्याच घरी विराजमान होतात. प्रत्येकाच्या घरची मूर्ती खूप मोठी असते. घरोघरी एकाच गटातले इकडे त्याला जवाट म्हणतात. लोक संध्याकाळी एकत्र येऊन भजन, आरत्या म्हणतात. प्रत्येक घरी या मंडळींसाठी रोज वेगवेगळे खाद्यपदार्थ म्हणजे कधी इडली चटणी, कधी मिसळपाव, कधी अजून काही बनवतात. याआधी गावातील लोक जाकडी नृत्यासाठी बाहेर जात असत, पण आता कामाच्या व्यस्ततेमुळे जाकडी बंद झाली आहे. इथल्या स्त्रिया मात्र खूप कामातूनही वेळ काढून रात्रीची एकत्र प्रॅक्टिस करतात आणि टिपरी नृत्यासाठी बाहेर जातात. गौरीच्या वेळी रात्रभर जागरण करून झिम्मा फुगड्यांनी धम्माल करतात. अशा रीतीने मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो.
यानंतर कार्यक्रमाची सांगता करेल गणपती स्तोत्रातून आमचा वेदांग होरंबे.
नमस्कार, मी वेदांग प्रबोध होरंबे.
श्री गणेशाय नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठण अनुवादिले. ओम गं गणपतये नमः.
आजच्या कार्यक्रमाला ढोलकीची साथ दिली शाळेचा माजी विद्यार्थी वेदांत रवींद्र होरंबे यांनी आणि घुंगरू वाजवले आमच्या दुसरीतल्या नील लक्ष्मण होरंबे याने. या कार्यक्रमासाठी लेखन आणि मार्गदर्शन केले आमच्या शाळेतील शिक्षिका श्रीमती अनुप्रिता कोकजे यांनी. कार्यक्रमाचं निवेदन केलं अनुष्का कल्लू हिने. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य केले शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मिनल कांबळे आणि सहकाऱ्यांनी.
जिल्हा परिषद शाळा पानवळ होरंबेवाडीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला गणपती विशेष कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि त्यासाठी आमचा फोन नंबर लिहून घ्या, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. नंबर पुन्हा एकदा सांगतेय, नक्की लिहून घ्या, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. बालदोस्तांनो, तुम्हालाही गणपती बाप्पांच्या समोरचा प्रसाद खायचा असेल आणि आजच्या गौराईंच्या आगमनाची तयारी देखील करायची असेल, हो ना? चला तर मग मी देखील रेडिओ सखी चेतना जोशी आता आपला या कार्यक्रमातून निरोप घेतेय. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.